नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. यावर्षी अक्षय तृतीया हा सण शुक्रवार दहा मे दोन हजार चोवीस रोजी साजरा केला जाणार आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये अक्षय तृतीयेला खूप सारे महत्त्व आहे, कारण हा साडेतीन मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त समजला जातो. त्यामुळे या दिवशी कोणतेही शुभ कार्य करण्यासाठी मुहूर्ताचा विचार करावा लागत नाही किंवा मुहूर्त बघण्याची गरज पडत नाही. तुम्ही अगदी दिवसभरात केव्हाही कोणतेही शुभ कार्य या दिवशी करू शकता. याचबरोबर अक्षय तृतीयेच्या पूजेमध्ये आपल्याला या वस्तू आवर्जून ठेवायच्या आहे. बघा, अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण जी पूजा करणार आहोत त्या पूजेमध्ये या वस्तू असायलाच पाहिजे. यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि आपल्याला अखंड लक्ष्मी प्राप्ती होते. ज्यांना आर्थिक चणचण असेल, पैसा टिकत नसेल, पैशाची चणचण असेल, पैशासंबंधित कोणतेही प्रश्न असतील त्यांनी आणि बाकीच्यांनी देखील या अक्षय तृतीयेच्या पूजेमध्ये या दहा वस्तू ठेवायलाच पाहिजे आणि या दहा वस्तू तुम्ही आणायलाच पाहिजे. तर या वस्तू कोणत्या आहेत, त्याचप्रमाणे पूजा कशी करायची याविषयीची संपूर्ण माहिती आपण पुढे बघणार आहोतच. त्यापूर्वी तुम्ही जर का माझे व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा पण मी माझे व्हिडिओ टाकेल त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, श्री महालक्ष्मी नक्की लिहा. अक्षय तृतीयेचा दिवस सोने खरेदीसाठी, त्याचप्रमाणे नवीन वाहनांची खरेदी करण्यासाठी, घर खरेदी करण्यासाठी, जमीन खरेदी करण्यासाठी शुभ मानला जातो. शास्त्रात अक्षय तृतीयेला स्वयंसिद्ध मुहूर्त म्हटला आहे. याशिवाय नवीन घर, गाडी आणि सोने चांदी खरेदी करतात आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी आपल्याकडे असलेलं धन अक्षय राहण्यासाठी, लक्ष्मी अक्षय टिकून राहण्यासाठी आपल्याला या दिवशी आवर्जून पूजेमध्ये या दहा वस्तू ठेवायच्या आहेत. यामुळे आपल्याकडे लक्ष्मी ही अक्षय टिकून राहील. आपण जी पण या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी सेवा करू, पूजा करू, त्याचं फळ हे अक्षय टिकून राहील. साडेतीन मुहूर्तांपैकी एक महत्त्वाचा मानला जाणारा मुहूर्त म्हणजेच अक्षय तृतीया. या सणाला आपल्या हिंदू धर्मामध्ये विशेष प्र विशेष महत्त्व आहे. वैशाख शुक्ल पक्षाच्या तृतीयेला म्हणजेच तिसऱ्या दिवशी अक्षय तृतीयेचा सण हा साजरा केला जातो. अक्षय तृतीयेचा शुभ मुहूर्त कोणता? तर बघा, यावर्षी वैशाख शुक्ल तृतीया तिथी शुक्रवारी दहा मे रोजी पहाटे चार वाजून सतरा मिनिटांनी सुरू होईल आणि ही तिथी शनिवारी अकरा मे रोजी मध्यरात्री दोन वाजून पन्नास मिनिटांपर्यंत राहील. म्हणजेच उदय तिथीनुसार अक्षय तृतीया दहा मे रोजी आहे आणि अक्षय तृतीयेचा शुभ मुहूर्त सकाळी पाच वाजून तेहतीस मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांपर्यंत असणार आहे. या दिवशी तुम्ही तुमच्या सोयीनुसार सहा तासांच्या कालावधीत पूजा करू शकतात. अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. आपल्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. दरवाजाला आपल्याला आंब्याच्या पानांचं तोरण लावायचं आहे. त्यानंतर घरातील सर्व देवदेवतांची आपल्याला छान पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर या दिवशी धनाची देवता माता लक्ष्मी आणि श्रीहरी भगवान विष्णू यांची आपल्याला पूजा करायची आहे. या दिवशी माता लक्ष्मी आणि श्रीहरी भगवान विष्णू यांची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. त्याचप्रमाणे आपल्या पितरांची पूजा देखील आपल्याला या दिवशी करायची असते आणि त्याचबरोबर या दिवशी आपल्याला एक अक्षय पात्र भरून त्याची देखील पूजा करायची आहे. तर आपल्याला ही पूजा कशी करायची आहे, माता लक्ष्मीला प्रसन्न कसं करून घ्यायचं आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी पूजेमध्ये आपल्याला कोणत्या कोणत्या वस्तू ठेवायच्या आहेत, तर या सर्व विषयीची माहिती आपण बघणार आहोत आणि त्याचप्रमाणे पूजा कशी करायची हे पण आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. अक्षय तृतीयेच्या दिवशी देवी अन्नपूर्णेचा जन्म झाला होता आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला अन्नपूर्णा देवीची देखील पूजा करायची आहे. यामुळे आपल्या घरात धनधान्याची कमतरता भासत नाही आणि अन्नपूर्णा देवीची पूजा केल्याने जेवणाची चव अनेक पटींनी वाढते. या दिवशी पूजा करण्यासाठी आपल्याला साहित्य कोणतं कोणतं लागणार आहे, तर बघा, या दिवशी आपल्याला माता लक्ष्मी आणि श्रीहरी भगवान विष्णू यांचा एकत्रित फोटो पाहिजे किंवा वेगळा वेगळा असला तरी चालेल. जर का यांचा फोटो नसेल तर तुम्ही मूर्तीची पूजा करू शकतात किंवा सत्यनारायण भगवान यांच्या फोटोची देखील तुम्ही पूजा करू शकतात. त्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरात असलेल्या अन्नपूर्णा देवीची मूर्ती लागेल. त्यानंतर तुम्हाला सुपारी, खारी, खोबरं, हळकुंड, हळदी, कुंकू, अक्षदा, फुलं लागणार आहेत. एक कलश आपल्याला लागणार आहे, त्यात पाणी घ्यायचं, नागलीची पानं घ्यायची, बत्तासा घ्यायचा, नारळ घ्यायचे. त्याचप्रमाणे तुमच्या देवघरात असलेलं श्रीयंत्र तुम्हाला लागणार आहे. कवड्या तुम्हाला लागणार आहेत. पिवळ्या कवड्या घ्या किंवा तुम्ही पांढऱ्या कवड्या घेऊ शकतात. तर हे आपल्याला साहित्य लागणार आहे. त्याचप्रमाणे आपल्याला अकरा सुट्टी नाणे लागणार आहे. एक रुपयाची अकरा नाणे तुम्हाला घ्यायचे आहेत. धूप, दीप, अगरबत्ती तुम्हाला लागणार आहे. एक तुम्हाला शुद्ध गाईचा तुप तुपाचा दिवा लावायचा आहे आणि दुसरा एक तेलाचा दिवा तुम्हाला लावायचा आहे. त्यानंतर हार, फुलं तुम्ही घ्यायची आहेत आणि नैवेद्य म्हणून तुम्ही खिरीचा नैवेद्य घेऊ शकतात किंवा कोणत्याही गोड पदार्थाचा नैवेद्य घेऊ शकतात.
त्याचप्रमाणे तुम्हाला आंबा पूजेसाठी लागणार आहे, पाणी घ्यायचं आहे आणि एक छोटंसं मडकं तुम्हाला मातीचं लागणार आहे. मातीचं छोटंसं भांडं तुम्हाला पूजेसाठी लागणार आहे. तर एवढ्या वस्तू आपल्याला पूजेसाठी घ्यायच्या आहेत. आपल्याला जिथे पूजेची मांडणी करायची असेल ती जागा स्वच्छ करून घ्यायची. त्यावर तुम्हाला एक चौरंग किंवा पाट ठेवायचा आहे. तुम्हाला चौरंग किंवा पाट ठेवण्या अगोदर खाली रांगोळीने स्वस्तिक काढायचं, त्यावर हळदी कुंकू टाकायचं, त्यावर पाट ठेवायचा. पाट किंवा चौरंग ठेवा. यावर तुम्हाला एक स्वच्छ लाल कपडा अंथरून घ्यायचा आहे. यावर तुम्ही माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचा एकत्रित फोटो ठेवू शकतात. मूर्ती असेल तर मूर्ती ठेवू शकतात किंवा सत्यनारायण भगवान यांचा फोटो तुम्ही ठेवू शकतात. या दिवशी केलेल्या पूजेमुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि त्यामुळे आपल्याला कधीच घरात धनाची कमतरता पडत नाही, आपल्या संपत्तीत वाढ होते, आपल्या वैभवात वाढ होत असते. आणि म्हणून आवर्जून या दिवशी आपल्याला श्रीहरी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा करायची आहे. तुमच्याकडे जर का मूर्ती असेल, माता लक्ष्मीची मूर्ती असेल, श्रीहरी भगवान विष्णूंची मूर्ती असेल तर या दिवशी आवर्जून त्यांना तुम्ही पाण्याने पंचामृताने अभिषेक घालून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला यांच्या प्रतिमेची किंवा यांच्या मूर्तीची चौरंगावर किंवा पाटावर तुम्हाला स्थापना करायची आहे. त्यानंतर बघा, तुमच्याकडे जर का श्रीयंत्र असेल, अन्नपूर्णा देवीची मूर्ती असेल तर तुम्हाला ती देखील घ्यायची आहे. तुम्हाला एका बाजूला थोड्याशा अक्षदा ठेवून त्यावर तुम्हाला एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. त्यामध्ये पाणी टाकायचं, हळदी कुंकू अक्षदा, एक रुपयाचं नाणं, सुपारी तुम्हाला टाकायची आहे. त्यावर तुम्हाला पाच नागलीची पानं ठेवून एक नारळ ठेवायचा आहे आणि असा हा कलश तुम्हाला चौरंगावर किंवा पाटावर एका बाजूला मांडायचा आहे. त्यानंतर तुम्हाला जोड विड्याची दोन पानं घ्यायची आहे. ही पानं तुम्हाला चौरंगावर किंवा पाटावर ठेवायची आहे. यावर थोड्याशा अक्षदा ठेवायच्या आणि यावर तुम्हाला एक सुपारी ठेवायची आहे. ही सुपारी तुम्हाला गणपतीची स्थापना तुम्हाला करायची आहे. गणपतीचं प्रतीक म्हणून तुम्हाला या सुपारीची मांडणी करायची आहे. त्यानंतर पुन्हा तुम्हाला दोन जोड पानं घ्यायची आहेत. त्यावर तुम्हाला थोड्याशा अक्षदा ठेवून अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवायची आहे. पुन्हा तुम्हाला दोन जोड पानं घ्यायची आहेत. त्यावर थोड्याशा अक्षदा ठेवून तुम्हाला कुबेराची प्रतिमा किंवा तुमच्याकडे कुबेराची मूर्ती असेल तर तुम्ही ती ठेवू शकतात किंवा कुबेराचं प्रतीक म्हणून तुम्ही सुपारीची मांडणी करू शकतात. पुन्हा एक दो जोड पानं घ्या, त्यावर थोड्याशा अक्षदा ठेवा, त्यावर सर्व देवांचं प्रतीक म्हणून एक सुपारी तुम्हाला मांडायची आहे. त्यानंतर पुन्हा जोड पानं घ्या. तुमच्या देवघरात माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर तुम्हाला त्यावर अक्षदा ठेवून माता लक्ष्मीची मूर्ती ठेवायची आहे. अन्नपूर्णा देवीची मूर्ती असेल तर याच पद्धतीने ठेवायची आहे. श्रीयंत्र असेल तर ते देखील तुम्हाला याच पद्धतीने तुम्हाला ठेवायचं आहे. तर तुम्हाला या विड्याच्या पानांवर या सर्व देवतांची तुम्हाला मांडणी करून घ्यायची आहे. आता ही झाली पूजेची मांडणी. यानंतर आपल्याला माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू यांचा एकत्रित फोटो असेल तर या फोटोला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या. सर्व देवदेवतांना आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचा आहे, अक्षदा अर्पण करायच्या. कलशाला देखील आपल्याला हळदी कुंकू अक्षदा लावून फुल अर्पण करून घ्यायचं आहे. सर्व देवांना फुलं अर्पण करून घ्या आणि यानंतर आपल्याला एक कलश पात्र भरायचं आहे. बघा, या दिवशी कलश पात्राची पूजा करण्याला खूप महत्त्व आहे. तर तुम्हाला एक कलश पात्र घ्यायचं आहे. तुम्ही जिथे पूजेचं सामान मिळतं त्या ठिकाणी तुम्हाला ते मिळून जाईल. एक मातीचं भांडं असतं, जसं आपण बोळकं मडकं म्हणतो तसं मातीचं मडकं असतं, ते आपल्याला घेऊन यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला पाणी भरायचं आहे. आपल्याला ह्या कलशाला हळदी कुंकू चारही बाजूनी लावून घ्यायचं आहे. या कलशावर तुम्हाला एक आंबा किंवा एक खरबूज ठेवायचा आहे आणि तुम्हाला याची हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून फुलं अर्पण करून पूजा करायची आहे. यानंतर तुम्हाला या सर्व पूजेला धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे. बघा, कुठलीही पूजा करण्याच्या अगोदर सुरुवातीला आपल्याला एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तुम्ही एका बाजूला किंवा चौरंगावर सुरुवातीला थोड्याशा अक्षदा ठेवून त्यावर दिवा ठेवा, तो प्रज्वलित करा आणि दिव्याची हळदी कुंकू अक्षदा फुल अर्पण करून पूजा करून घ्या. कोणतीही पूजा करण्याच्या अगोदर आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि नंतरच आपल्याला पूजाला सुरुवात करायची आहे. यानंतर बघा, ही सर्व पूजा मांडणी झाली. पूजे या पूजेची आपण पूजा केल्यानंतर धूप दीप ओवाळून घेतल्यानंतर आपल्याला पूजेला खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे किंवा तुम्ही आंबा रसाचा नैवेद्य दाखवू शकतात किंवा घरात जो स्वयंपाक केलेला असेल त्या स्वयंपाकाचा तुम्ही नैवेद्य दाखवू शकतात किंवा आंब्याची पूजा करून आंब्याचा जरी नैवेद्य दाखवला तरी चालणार आहे. यानंतर तुम्हाला बघा, भगवान श्री हरी विष्णू यांना तुळस ही अतिशय प्रिय आहे. तुळशीला माता लक्ष्मीचं रूप मानलं जातं आणि कोणताही नैवेद्य किंवा भोग भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी तुळशी पत्र टाकल्याशिवाय ग्रहण करत नाही. म्हणून तुम्हाला या दिवशी आवर्जून तुळशी पत्र भगवान विष्णूंना अर्पण करायचं आहे आणि जो पण तुम्ही भगवान विष्णूंना नैवेद्य अर्पण करणार आहात त्यावर न विसरता तुळशी पत्र आपल्याला हे टाकायचं आहे. बघा, या दिवशी तुळशी पत्राला खूप महत्त्व आहे. तुम्हाला जर का तुळस लावायची असेल तर तुम्ही या दिवशी आवर्जून तुळस तुम्ही लावू शकतात आणि तुळशी पत्र हे आवर्जून तुम्हाला नैवेद्यावर ठेवायचं आहे. यानंतर आपल्याला या दिवशी पूजेमध्ये पिवळ्या कवड्या आवर्जून ठेवायच्या आहे. तुम्ही पाच, सात, अकरा पिवळ्या कवड्या आणायच्या आहेत आणि त्या आवर्जून तुम्हाला या पूजेमध्ये ठेवायच्या आहेत. तुम्हाला या कवड्यांची देखील पूजा करायची आहे. ज्या घरात या कवड्यांची पूजा केली जाते किंवा ज्या घरात कवड्या असतात तेथे माता लक्ष्मी ही अखंड वास करते. त्या घरातनं माता लक्ष्मी कधीही निघून जात नाही आणि त्या घरात धनधान्याची कधीच कमतरता पडत नाही. म्हणून या दिवशी तुम्हाला आवर्जून माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी पिवळ्या कवड्यांची देखील पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला बत्तासे, जे बत्तासे तुम्ही आणलेले आहेत ते बत्तासे तुम्हाला एका वाटीत किंवा एका छोट्या प्लेटीमध्ये ह्या पूजेमध्ये ठेवायचे आहे. बत्तासेला देखील या दिवशी खूप महत्त्व आहे. बत्तास बत्तासेची देखील तुम्हाला पूजा करायची आहे आणि या बत्तासेचा नैवेद्य तुम्हाला माता लक्ष्मीला दाखवायचा आहे. यानंतर आपल्याला या दिवशी माता लक्ष्मीच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. बघा, माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आणि माता लक्ष्मीच्या सेवेमध्ये आवर्जून शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा लावला जातो. यामुळे माता लक्ष्मी ह्या लवकर प्रसन्न होतात आणि आपल्यावर अखंड कृपा आशीर्वाद त्या देत असतात. म्हणून या दिवशी तुम्हाला पूजेला एक तेलाचा दिवा वेगळा लावायचा आहे आणि माता लक्ष्मीच्या मूर्तीसमोर तुम्हाला वेगळा दिवा लावायचा आहे. बघा, अशा पद्धतीने तुम्हाला ही पूजा करायची आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण जर काही पूजा केली, काही सेवा केल्या तर बघा याचं पुण्य हे अक्षय टिकून राहतं, त्याचा कधीही क्षय होत नसतो आणि दहा पटीने जास्त आपल्याला ते पुण्य मिळत असतं. म्हणून या दिवशी तुम्हाला आवर्जून या पद्धतीने पूजा करायची आहे. अक्षय पात्राची देखील तुम्हाला या पद्धतीने पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या पितरांची देखील पूजा या दिवशी करायची असते. बघा, यानंतर तुम्हाला काही सेवा करायची आहे. तुम्ही सोळा वेळा श्रीसुक्ताचं पठण करू शकतात किंवा तुम्ही सोळा वेळा लक्ष्मी अष्टक म्हणू शकतात. तुम्ही सोळा वेळा तुम्ही माता लक्ष्मीचा कुठलाही मंत्र असू द्या, एक मंत्रमाळ जप अशी तुम्हाला सोळा मंत्रमाळ जप तुम्हाला या दिवशी करायची आहे. आणि सगळ्यात शेवटी तुम्हाला विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. बघा, या सेवा तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी आवर्जून करायची आहे. यानंतर तुम्हाला तुळशीला पाणी द्यायचं आहे, तुळशीला जल द्यायचं आहे आणि तुळशीची देखील तुम्हाला या पद्धतीने पूजा करायची आहे. शक्य झाल्यास तुळशीसमोर एक दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. यामुळे माता लक्ष्मी आणि श्रीहरी भगवान विष्णू आपल्यावर प्रसन्न होत असतात. साडेतीन मुहूर्तांपैकी हा एक मुहूर्त असल्यामुळे हे पुण्य आपण या दिवशी आवर्जून कमवायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला या दिवशी आपण जे पण दिवसभरात काम करू, कर्म करू, ते चांगले कर्म करायचं आहे. कारण या दिवशी जर का आपण चांगले कर्म केले तर याचं फळ हे आपल्याला अक्षय टिकून राहतं. त्यामुळे तुम्ही कुठलीही गोष्ट करताना ती चांगली करायची आहे. जर का तुम्ही वाईट कर्म केले तर बघा याचं वाईट फळ वाईट फळ हे तुम्हाला वाईटच फळ तुम्हाला मिळणार आहे आणि हे वाईट फळ ते अक्षय टिकून राहील. यासाठी या दिवशी आपण चांगले फळ मिळवायचा प्रयत्न करायचा आहे. आणि या दिवशी तुम्हाला सांगितलेल्या ह्या दहा वस्तू तुम्ही आवर्जून या पूजेमध्ये ठेवायच्या आहेत. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.